हॅलो मित्रांनो, नमस्कार. VOICE OF GADCHIROLIच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आम्ही आज आलेलो आहोत गडचिरोली शहरातील मामा तलाव, जो की शहराच्या एकदम मध्य मध्यभागी आहे आणि या तलावाचं खूप मोठा असा इतिहास आहे, कारण हा एकमात्र असा तलाव आहे जो शहरालगत मध्यभागी आहे आणि खूप असे कमी शहरं बघायला मिळतात आपल्याला, ज्या शहरांच्या मधोमध एकदम आपल्याला तलाव दिसतो. आणि हा तलाव माझ्या मागे बघू शकता, खूप सुंदर असा व्ह्यू देत असतो नेहमीच जिल्हावासियांना, कारण इथंच भरपूर सारे जे काही आपले सांस्कृतिक कार्यक्रम होतात आणि जे काही आपण नवरात्र उत्सव, गणेश उत्सव या सगळ्या जे काही उत्सव आपण साजरे करतो ते सगळे इथंच आपण आणून त्यांचं विसर्जन करतो. आणि हा एक खूप मुख्य असा तलाव आहे गडचिरोली शहराचा. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की इथं एक नवीन कन्स्ट्रक्शन सुरू आहे जो की सौंदर्य. सर्वात अगोदर तुम्हाला हा गेट दाखवतोय मित्रांनो. हा गेट जो आहे हा एकदम सुंदर असा भविष्यामध्ये व्ह्यू देईल, कारण आता याचं नवीन पायाभरणी सुरू झालेली आहे आणि हा हळूहळू आता आपला शेप घेत आहे मित्रांनो. मागच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं तर हा गेट बनायचंच होतं आणि आता जर तुम्ही बघितलं तर हा गेट प्रगतीपथावरती आहे, पूर्णत्वाकडे जात आहे हा गेट. आणि इकडे बघू शकता, हा पण मागच्या व्हिडिओमध्ये झालेलं नव्हतं का. आणि इकडे पण आता हा नवीन एकदम सुंदर असा कन्स्ट्रक्शन आपल्याला बघ बघायला मिळत आहे. आणि हा एकदम सरळ जर बघितले तर हा एक सुंदर असा तलावाचा तलावाचा एक व्ह्यू बघायला मिळतो मित्रांनो. खूप मोठा असा तलाव आहे आणि या तलावाबाबत जर बोलायला गेलं तर या तलावालगत भरपूरदा सौंदर्यीकरणाचं काम आपल्याला बघायला मिळालं, परंतु त्या सौंदर्यीकरणामध्ये कुठं ना कुठं एक अपयश बघायला मिळालं, कारण त्याच्याकडे लक्ष देणारे जे मॅनपॉवर होतं तो नगर परिषद म्हणा, जिल्हा परिषद म्हणा, या सगळ्या लोकांचं याच्यावरती वाचवट ज्या पद्धतीनं पाहिजे होतं तसं वाचवट आपल्याला बघायला मिळालं नाही. परंतु मागील पाच ते सहा महिन्यामध्ये जो हा प्रोजेक्ट आता नवीन सुरू झालेला आहे, याच्यामध्ये लोकांना भरपूर सारे अपेक्षा आहेत की हा जो प्रोजेक्ट तयार झालेला आहे आणि याच्यासाठी जे लोक काम करत आहेत त्यांच्या कामाला नक्कीच एक यश लाभेल आणि लोकांसाठी एक आनंदाचा क्षण या गडचिरोली जिल्हावासियांना या सौंदर्यीकरणाच्या माध्यमातून लाभणार आहे अशी आपण आशा करू शकतो. या तलावाबाबत जर बोलायचं झालं तर तलाव खूप मोठा आहे, परंतु एक गंभीर समस्या लगत या तलावाबाबत बोलावंसं वाटतं की इथं जो काही अतिक्रमण झालेलं आहे या तलावाच्या जागेमध्ये, तो एक मुद्दा आपल्याला नेहमीच वृत्तपत्रामध्ये बघायला मिळतो. त्याचीच इथं खूप मोठी चर्चा पण मागील हा विषय आहे खूप चर्चेचा, याच्यावरती न बोललेला बरं, कारण अतिक्रमण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळतो या तलावाबाबत जर बोलायचं झालं. मित्रांनो, आपला मुद्दा आहे सौंदर्यीकरणाचा आणि सौंदर्यीकरणासाठी खूप मोठा असं मॅनपॉवर आणि खूप अ, मोठ्या प्रमाणामध्ये इथं आपण साधनसामग्री बघू शकतो, जो की आपण सौंदर्यकरणासाठी इथं अ, ग- स- जे काही प- निधीतून हा काम सुरू आहे त्या निधीतून हा काम अ, खूपच प्रगतीपथावरती तेजीनं बघू शकतो. इथं आमचे रोजगार पण आपल्याला बसलेले दिसतात, जे या कामासाठी आपला हातभार लावलेला आहे. आणि अं, या- आपण यांच्यासोबत थोडासा एक हितगुज करू शकतो. अ, भाऊ, हा जो तलाव आहे मामा तलाव, याच्याबद्दल म्हणजे येणाऱ्या किती दिवसामध्ये हा तयार होईल
आता तेवढं आपल्याला नाही माहीत, अंदाजे पुढच्या वर्षी होऊन जातं.
तरी अंदाजन? पुढच्या वर्षापर्यंत. तुम्ही पण इथंच काम करतात का? अच्छा. तर मित्रांनो, भाऊंच्या मते आपल्याला अं, त्यांचं एक ओपिनियन म्हणजे त्यांचं एक अं, त्यांचं म्हणणं असं आहे की हा जो कन्स्ट् सौंदर्यीकरणाचा जो काही प्रोजेक्ट आहे हा येणाऱ्या एक ते अ, बारा ते पंधरा महिन्यामध्ये हा प्रोजेक्ट तयार होईल आणि जिल्हावासियांना एक अ, सौंदर्यीकरणाचा एक अ, नवीन प्रोजेक्ट बघायला मिळेल. मित्रांनो मित्रांनो तुम्ही कदाचित या तलावाला भेट दिली का आणि जर कदाचित दिली असेल तर तुमची प्रतिक्रिया काय आहे? काय तुम्हाला वाटते की हा जो सौंदर्यीकरणाचं काम अ, तलावा संदर्भामध्ये तलावाजवळ करत आहे तो काम लवकरात लवकर अ, होऊन त्याची एक सुंदर अशी अ, रूपरेषा आपल्याला नक्कीच अ, बघायला मिळेल अशीच अ, इच्छा आणि अ, अपेक्षा बाळगतो. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ, जिल्ह्यातील नवनवीन जे काही उपक्रम आहेत ते आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत असतो आणि तुमची प्रतिक्रिया नक्कीच आम्हाला कळवा. खूप खूप धन्यवाद.